कन्या राशी ब्रह्मदेवाने लिहिलेल्या या दहा अटळ गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कन्या राशी बुधग्रहाच्या अधिपत्याखाली येणारी ही राशी संपूर्ण राशीचक्रात बुद्धी, विश्लेषण, विशुद्धता, शिस्त आणि आत्ममूल्यांकनाची उच्चतम प्रतीक मानली जाते. ब्रह्मदेवांनी कन्या राशीच्या आत्म्याच्या जीवनात काही गोष्टी अक्षरशः कोरून ठेवलेल्या आहेत. त्या टळण्यासारख्या नाहीत, त्या चुकवता येत नाहीत आणि त्या घडल्याशिवाय आत्मा परिपूर्ण होत नाही. या लेखात आपण पाहणार आहोत त्या दहा अटळ गोष्टी ज्या कन्या राशीच्या जातकाच्या जीवनात ब्रह्मदेवाने निश्चित केल्या आहेत, जे घडणारच, ते कोण थांबवू शकत नाही. एक. शिस्तीचं बीज जन्मतःच. कन्या राशीचा जातक लहानपणापासूनच स्वतःच्या भोवती एक अदृश्य चौकट निर्माण करतो. प्रत्येक वस्तू जागेवर असावी, वेळेचं पालन व्हावं, बोलण्यात शुद्धता असावी, हे गुण त्याच्या व्यक्तिमत्वाचा पाया असतात. ब्रह्मदेवाने त्यांच्या आत्म्यात शिस्त हा गुण भरला आहे, जो परिस्थिती कितीही सैलसर असली तरी त्यांना सावरत राहतो. लहान वयातच माझं मला पाहावं लागेल या भावनेनं ते स्वतंत्र बनतात. दोन. आत्मनिग्रह आणि त्याचा दाह. कन्या राशीचे लोक सतत स्वतःवर ताबा ठेवतात. भावना असतात, पण त्या व्यक्त करणं त्यांना अवघड वाटतं. ब्रह्मदेवाने त्यांना दिलेलं हे एक कठोर वरदान आहे, बाहेरून संयमी आणि आतून धगधगत हृदय. अशा आत्मनिग्रहातूनच त्यांचं आयुष्य सतत अंतःप्रक्रियेतून जातं. त्यांच्या भावना दाट, गूढ आणि सहनशील असतात, पण व्यक्त न केल्याने अनेकदा त्यांना मानसिक थकवा येतो. तीन. दोष शोधण्याची तीव्र नजर स्वतःकडून सुरू. कन्या राशीचा जातक हे विश्व एका शुद्ध, गाळलेली नजर वापरून पाहतो. कोणत्याही गोष्टीतील चूक त्याला लगेच कळते, पण सर्वात आधी तो स्वतःच्या त्रुटी शोधतो. मी अजून चांगलं करू शकलो असतो, हा विचार त्याच्या मनात कायम असतो. ब्रह्मदेवाने त्यांच्या अंतरात्म्यात परिपूर्णतेचा शोध कायमचा ठेवला आहे. यामुळे हे जातक अनेकदा स्वतःशीच असमाधानी असतात, पण हाच असमाधान त्यांना पुढे नेतं. चार. सेवा हेच अंतिम तत्व. कन्या राशीची खरी ओळख तिच्या सेवेच्या वृत्तीत आहे. हे जातक कुणालाही न सांगता, न मागता, न श्रेय घेत सेवा करत राहतात. आई वडिलांच्या आरोग्याची काळजी असो, मित्राच्या अडचणीसाठी धाव घेणं नसो किंवा ऑफिसमधील काम स्वतःहून लिलया हाताळणं असो, ते सतत मी आहे असं सांगत नाहीत, पण त्यांच्या अस्तित्वाने समोरच्याला आधार मिळतो. ब्रह्मदेवाच्या लेखी कन्या राशीचं सेवाभाव हे महायोग आहे. पाच. वैवाहिक जीवनात विलंब किंवा गोंधळ. कन्या राशीच्या जातकांच्या प्रेम आणि विवाहाच्या वाटा अनेकदा विलंबित, उलथापालथीच्या किंवा गोंधळलेल्या असतात. त्यांचं मन खूप खोल आणि विश्लेषणात्मक असल्यामुळे ते लगेच कुणावर विश्वास ठेवू शकत नाहीत.
प्रेमात एकदाच जळले की ते वर्षानुवर्ष त्यातून बाहेर पडत नाहीत. ब्रह्मदेव या आत्म्याची परीक्षा घेतात, तू प्रेम करशील, पण तुझ्या परीक्षेच्या शेवटाला तुझं प्रेम खरं आहे का हे दाखवावं लागेल. सहा. आरोग्याची नाजूक पातळी. कन्या राशीच्या जातकांचा पचनतंत्र, त्वचा, मानसिक आरोग्य, स्नायू आणि हॉर्मोनल असंतुलन या गोष्टी खूप संवेदनशील असतात. ब्रह्मदेव त्यांना आयुष्यात आरोग्यदृष्ट्या कठीण चाचण्या देतात, कारण या जातकांनी स्वतःच्या शरीराकडे विज्ञान, अनुशासन आणि समजूतदारपणाने पाहायला शिकायचं असतं. त्यांच्या शरीराच्या त्रासातूनच त्यांचं आत्मशुद्धीकरण होतं. सात. बुद्धीमुळे निर्माण होणारा एकटेपणा. कन्या राशीचा जातक खूप बुद्धिमान असतो, पण हीच बुद्धिमत्ता त्याला समाजात एकटं करत जाते. लोक त्यांच्या सूक्ष्म निरीक्षणशक्तीला, प्रश्न विचारण्याच्या पद्धतीला, काटेकोर वर्तनाला समजून घेऊ शकत नाहीत. ब्रह्मदेव त्यांच्या बुद्धीला अशी धार देतात की ती समोरच्याला आरसा दाखवते आणि म्हणूनच ते अनेकदा नात्यांपासून दूर राहतात. आठ. कार्यक्षेत्रात अतिपरिश्रमाचा मार्ग. कन्या राशीच्या जातकांना कोणतंच यश सहज मिळत नाही. त्यांच्या वाट्याला येतो अतिपरिश्रम, सातत्य, झगड्याचं जीवन. त्यांना कुणी सांगत नाही की तुझं कौतुक केलं जातंय, पण ते ज्येष्ठपण, विश्वास, जबाबदारी, सर्जनशीलता यांच्या जोरावर उंच पोहोचतात. ब्रह्मदेव म्हणतात, कन्या राशीचा आत्मा रडत रडत वर जातो, पण वर पोहोचल्यावर स्वतःपेक्षा इतरांना वर घेऊन जातो. नऊ. अध्यात्म, आयुर्वेद आणि निसर्गाकडे ओढ. कन्या राशीच्या जातकांना शेवटी अध्यात्माकडे, निसर्गाकडे, शुद्धतेकडे एक अदृश्य ओढ वाटत राहते. ते योग शिकतात, आयुर्वेदात रस घेतात, रुटीनमध्ये सुधारण करत राहतात. त्यांच्या आयुष्यात एक वळण असतं जेव्हा ते म्हणतात, आता माझं आयुष्य सत्वशील हवं. ब्रह्मदेव त्यांच्या आत्म्याला अशा प्रकारची एक जागृती दिलेली असते. दहा. शेवटी मार्गदर्शक बनण्याचं ब्रह्मलिखित. कन्या राशीचा आत्मा जेव्हा जीवनाच्या अखेरच्या टप्प्यावर येतो तेव्हा तो अनुभवांनी इतका शहाणा झालेला असतो की तो मार्गदर्शक बनतो. ते शिक्षक, योगाचार्य, आयुर्वेदतज्ञ, विचारवंत, लेखक किंवा फक्त एक शांत पण शहाणा सल्लागार बनतात. ब्रह्मदेव म्हणतात, कन्या राशीचा आत्मा म्हणजे एक दीर्घ तपसेनं घडलेला दीपस्तंभ. अंतिम शब्द. कन्या राशीचा प्रवास हा कोणत्याही प्रकारे सहज किंवा झगमगता नसतो. हे एक शांत, संयमित, मनोविश्लेषणात्मक, सेवेवर आधारलेलं आणि अत्यंत आत्ममूल्यांकनाचं जीवन आहे. ब्रह्मदेवाने या आत्म्यासाठी लिहिलेल्या दहा अटळ गोष्टी म्हणजे त्यांच्या आत्म्याच्या तपश्चर्येची दिशा आहेत. त्या टळू शकत नाहीत. आणि हे खरं आहे, या आत्म्याला ब्रह्मज्ञान मिळवण्यासाठी ज्या गोष्टींमधून जावं लागतं तेच त्याच्या तेजाचं मूळ आहे.
तुम्ही कन्या राशीचे असाल तर हे सर्व घडणारच, कारण ब्रह्मदेवांनी ते आधीच लिहिलं आणि त्यांच्या लेखनावर कोणाचं नियंत्रण नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.